तर या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट देणार आहोत vermiculture फार्मला, जो फार्म आमच्या कॉलेजचे झुलॉजीचे प्रोफेसर अक्षय शिंदे सर हे मॅनेज करतात. तर आपण त्यांच्याकडून ही संपूर्ण प्रोसेस समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये vermicultureची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गांडुळखत डायरेक्ट काळाची गरज बनलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने किमान एक तरी बेड लावला पाहिजे, कारण केमिकलच्या ज्या भरमसाठ किमती वाढलेल्या आहे त्या किमती आणि आपलं जे उत्पन्न आहे ते एकदम कमी होऊन चाललेलं आहे आणि त्यातले त्यात आपल्या जमिनीची जी क्वालिटी ती खराब होत चाललेली आहे. जमिनीचं आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे. आज जे आपण आपल्या स्वतःला जपतो तसं आपण जमिनीला जपलं पाहिजे. जर आपण शेतीला नाही जपलं तर येणाऱ्या काळामध्ये शेती उद्ध्वस्त होऊन जाईल. हे बघा, कमी खर्चातून आपण पहिले चालू केलेलं आहे. याच्यात येड हे काही बेड वगैरे म्हणजे आम्ही फक्त काय केलंय, कौलं होते घरी जुने, ते चौकोन लावून दिले, त्याच्यात मध्ये जुना कागद टाकला, खत टाकून दिलं.
म्हणजे साईडनं कौल आहे का?
हा, हे कौल आहे. हा, म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्या वेळेस शेतकऱ्याला आहे ना चालू करायचं राहतं ना पहिल्यांदा, तर त्यावेळेस आपण या पद्धतीचं चालू करतो. हम्म पण खालचा जो बेड आहे ना तो थोडा रिस्क राहतो. म्हणजे समजा आता या पद्धतीचा बेड बनवला, पण जर तुमच्या आजूबाजूला समजा घुस असेल, मुंगूस असेल, तर त्याच्यामुळे मग गांडुळांना त्रास राहतो. हा, म्हणजे ते खाऊनच घेतात डायरेक्ट. तर त्याच्यामुळे खालचे बेड शक्यतो आम्ही रिस्क नाही घेत जास्त, पण एखाद दोन ठीक आहे. आता इकडं ह्या पद्धतीचा जो बेड आहे पूर्ण सरसकट ठेवलाय. आता याच्यातलं जे कल्चर आहे ना ते एक जण लागत होतं, तेवढं ते विकलं आम्ही. हे बघा, हा हे बघा, आता हे पूर्णचे पूर्ण खाली आहे ना अं, वल्लय, म्हणजे जवळपास हे होत चाललंय, वरचा पूर्ण लेयर जवळपास झालेला आहे.
हा, ते पाच किलो मागे केलं. म्हणजे अजून याच्यात परत एखादा लेअर पडेल का?
नाही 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 काहीच नाही.
मग हा लास्ट लेअर आहे
आता हे बघा ना, हा लास्ट आहे ना, हे बघा, दिसला का हा लास्टला डायरेक्ट संपलेला आहे. हे फक्त आता थोडस वाळलं का हे पूर्ण झालेलं आहे तयार.
म्हणजे शेवट.
हे बघ, हम्म हे पूर्ण मोकळं होऊन जाईल.
हा, म्हणजे अजून मोकळं झालं का मग सेल करायचं. त्याच्यातला एखाद दोन लेअर सेल केलाय का?
मग पहिले दोन लेअर सेल झालेत ना.
आणि सर मी ऐकलंय का याच्यामधलं जे पाणी राहतं ना, खालून पाणी निघतं ते पण सेल केलं जातं.
हो, वर्मी वॉश ते सगळ्यात न्यूट्रिएंट्स असतात त्याच्यात, म्हणजे खूप सारे, हा त्याच्यात हॉर्मोन्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया.
हा, बरोबर. मायक्रोन्युट्रिएंट्स म्हणले जाते. सर रिप्रोडक्शन खूप आहे हो याचं.
ही आपली ऑस्ट्रेलियन नाईट क्राउलर स्पेसिस आहे.
बारीक आहे बारीक.
याचा रिप्रोडक्शन रेट पण चांगला आहे आणि रेजिस्टन्स पॉवर पण चांगली. म्हणजे एक दोन दिवस जरी पाणी नाही मारला तरी ती त्या वातावरणाला धरून ठेवते असं आहे.
तरी ते
आता हे बघा, ते तिकडं आपण नवीन बेड लावलाय तो पाहू.
अं, साधारण या बेडमध्ये किती ट्रॉल्या खत बसतात?
हे बघा, हे जे दोन बेड आहे ना बारा चार दोनचे, तर याच्यात एक ट्रॉलीमध्ये दोन बेड बसतात. एक ट्रॉली जर आणली शेणखताची तर दोन बेड बसून जातात. तर याच्यामध्ये आता बघा आपण पूर्ण भरलेलं आहे आणि जवळपास वरची लेअर त्यांनी बनवत आणलेली.
याला टाकून साधारण किती दिवस झाले?
आणि चांगल्या पद्धतीची बनवली. याला टाकून जवळपास वीस पंधरा वीस दिवस झालेले.
अं, मग ही बॅग भरून पंधरा ते वीस दिवस
म्हणजे साधारणतः
हा बरोबर.
झालेले.
हे बघा, या पद्धतीचं पूर्ण बनलेलं आहे.
आणि हे शेत तुमचं घरचं, हे शेणखत हे तुमचं घरचं आहे का विकत घेतलेलं आहे तरी?
अं, नाही, हे शेणखत विकत घेतलेलं आहे, कारण घरचं शेणखत आहे ना एवढं पुरत नाही. आता जवळपास साडेपाच सहा ट्रॉले आम्हाला शेणखत लागतं घरचं, आणि ते बी किती दोन महिन्याला, दोन महिन्याला सगळे बॅच खाली झाले का परत आम्हाला तेवढ्या ट्रॉल्या आणावं लागत्या.
बरोबर. दोन महिने.
मग घरचं जे शेणखत आहे ना त्याच्यात लईत लईत दोन बेड भरत आहे दोन महिन्यात.
हा, आणि घरचं कसं? आणि शेणखत हे जास्त करून वर्मी कंपोस्ट साठी कोरडं लागतं का?
हा, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेणखत वापरायचं कोणतं, म्हणजे काही काय करते आता शेतकरी जे घरी राहतात शेणखत पडलेली एक वर्ष जुनं ते वापरतात, मग त्याचा रिझल्ट भेटत नाही.
हा हा.
आपल्याला शेणखत जवळपास आहे ना दीड महिन्याच्या पुढचं आणि तीन साडेतीन महिन्याच्या आतलं, म्हणजे जेणेकरून हे बघा हे असं शेणखत राहिलं ना याच्यात एकदम प्रॉपर ते हा जातात
गौरी टाईप.
नवीन नवीन
आणि हा ताजं हे असं.
आणि साधारण समजा हे गौरी गौरी खत टाईप हे खत आहे, तुम्ही जेव्हा टाकता तेव्हा बारीक करून टाकता का ॲज it is?
हम्म. नाही नाही नाही, डायरेक्ट टाकून द्यायचं, त्यांना बारीक करायचं. मग त्यांचं ग- आ- गांडुळांचं काम काय मेन पो तेच का खाणार आहेत ना, जर त्यांना ऑलरेडीच आपण बारीक करून दिलं ते खातील काय?
पोकळ करणे, भुसभुशीत करणे. तसं नाही माझं म्हणणं, हे
खातील काय, बरोबर.
हम्म.
आपण ज्या बॅग मध्ये टाकतोय
हा.
असले असले टाकायचे.
ते असले असं टाक असले असले टाकणार टाकले ना त्याच्या बॅग लवकर भरत असेल, मग आपल्याला भरती निघत नाही असं माझं
हो, असली असलं टाकायचं. हम्म. हा. नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. बारीक करून मग ते व- प- म्हणजे मग ते काम नाही करत, हा फायदा नाही होत.
फायदा नाही.
शेणखताच्या ऐवजी दुसरं काय टाकायचं, म्हणजे बारीक आता पाला पाचोळा असेल काही कुठलं दुसरं
हा. हा, तर आता हे बघा, आपल्याला जर समजा शेतकऱ्याला बनवायचं असलं ना तर मंचच्या लेअर मध्ये तो पाला पाचोळा टाकू शकतो, जेणेकरून मध्ये एक पोकळी तयार होते आणि जे पाणी सर्क्युलेशन चांगलं होतं आणि वर्मी वॉशला पण एक चांगला फायदा होतो त्याचा.
हम्म. बर.
आता हे बघा, इथं आम्ही वर्मी वॉश काढलेला आहे.
किती निघतंय?
हे बघा, एकदम प्युअर वर्मी वॉश. आता ते जवळपास आहे ना, ते याच्यावरती राहतं. पहिले पहिल्यांदा तर काही टाका, प- जे पाणी निघतं ते नाही घ्यावं लागत कलेक्ट. ज्यावेळेस तुमचं पूर्ण खत तयार होतं एक लेअर, त्याच्यानंतरच
म्हणजे थोडक्यात आपण वरचा एक लेअर काढल्याच नंतर जे वर वर आणि
हा, तर ते वर्मी वॉश आपण घ्यायचं जे ते एकदम.
ही बेडची ऍडजस्टमेंट पण अशी करावं लागत असेल ना स्लो.
हो, मग ते बेडचं तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे जागा सिलेक्शन, बरोबर, लँड सिलेक्शन, त्याच्यानंतर तुमच्या त्या जागेच्या अ, अवतीभोवती नेमकी काय परिसर कसा आहे त्याच्यानुसार, आणि त्याच्यानंतर स्लोप कुठं द्याय- द्यायचा आहे तुम्हाला, तिथं सावली आहे का, पाण्याचं अ, पाणी तुम्ही तिथं देऊ शकता का, या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पहिले सिलेक्ट करावं लागते.
बर.
आता इथं आम्हाला कसं, इथं इथं जी पाईपलाईन आलेली ती जवळ आहे, इथून पाणी मारायला आम्हाला इझी होऊन जातं.
नाही, सपोज आपण एखाद्या दुसऱ्या ठिकाणी गेलो, तिथे टाकीची वगैरे काय ऍडजस्टमेंट केली म्हणजे पाणी आपण तिथं पण आणू.
हा चालेल ना, मग तसं बी करू शकतो ना. तुमचं मी तेच म्हणतो, लँड सिलेक्शन वरती राहणार आहे ते.
बरं.
बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण ऍडजस्ट करू शकतो.
आता हे जे नेट आहे ते पावसाळ्यात राहतं तुमचं की उन्हाळ्यात फक्त लागतं तुम्हाला?
हा नाही, पावसाळ्यात पण आता आम्ही असंच ठेवणार आहे.
तसं नाही म्हणत ते, बारा महिने राहतं का असं आपण ऊन पण थोडंफार भेटलं पाहिजे बुवा असं?
हम्म. नाही नाही, उन्हाची काहीच गरज नाही त्याला. उलट आता यांचं काम काय माहितीये का, जर ऊन राहिलं ना ते कामच करते नाही. आता हे मस्त मध्ये जाऊन शांत बसलेले, यांचं काम कधी राहतं, रात्रीचं राहतं.
काम करते.
मग आप- जेवढा अंधार तेवढं चांगलं.
म्हणजे जेवढा अंधार तेवढं चांगलं आहे त्यांना, तेवढं काम जास्त.
मग आता आम्ही काय करतो, दिवसा बी अंधार करतो. मग दिवसा अंधार कसं करायचं, वरून डायरेक्ट एक तर पूर्ण चारा टाकून द्यायचा किंवा मग पोते वगैरे टाकून द्यायचे.
हम्म.
कल्चर किती वापरता पर डे?
पर बेडला कल्चर आता हे बघा आमचं ऑलरेडी झालेलं आहे, त्याच्यामुळे दहा दहा बारा बारा किलो कल्चर राहतं आमच्याकडे.
एका एका बॅग मध्ये.
हम्म.
काय कॉस्ट येते एक किलो कल्चर?
एक किलो आपलं जे ऑस्ट्रेलियन नाईट क्राउलर ते पाचशे रुपये किलोने आम्ही विकतो. त्याच्यात प्युअर.
आणि वर्मी काय म्हणले तुम्ही सर?
हे वर्मी वॉश, हे वर्मी वॉश हो एकदम मागणी.
वर्मी वाशी विकल्या जात असेल?
म्हणजे जे टोमॅटो आहे तर त्या
हा.
त्याला लिक्विड
टोमॅटोच्या ग्रोथसाठी म्हणजे ज्यावेळेस आपण ड्रिचिंग करतो ना त्यावेळेस जर टाकलं तर बाकीचे केमिकल टाकायची गरज नाही.
हा,
इतके भारी फुटवे निघत्या.
म्हणजे बघत फूट वाढत असेल ते बारीक.
हा, आणि ज्या पांढऱ्या मुळ्या आहे ना त्या डायरेक्टली तुम्हाला वरती दिसत्या, म्हणजे थोडस जरी हे केलं तर.
म्हणजे मुळी जास्त ऍक्टिव्ह होते मग त्याने.
हा, डेव्हलपमेंट पण चांगली होते, फुटवे चांगले निघते त्या.
म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट्स हार्मोन्स वगैरे सगळं.
हा हा, हॉर्मोन्स, मायक्रोन्युट्रियंट्स.
साधारण या बेड मध्ये आपल्या किती गोण्या बसतील तरी अंदाज?
आता ह्या
या बेड मध्ये म्हणजे टोटल फुल भरल्याच्या नंतर
अं, तेवीस ते पंचवीस गोण्या निघत्या याच्या.
तेवीस ते पंचवीस.
पंचवीस गोण्या,
म्हणजे ट्रॉली म्हणजे दोन बेड माग जवळपास पन्नास एक.
पन्नास गोण्या धरायच्या किंवा चाळीस गोण्या धरायच्या.
पन्नास म्हणजे म्हणजे ट्रॉली माग चाळीस गोण्या.
चाळीस गोण्या
एका बेडला किती ट्रॉली?
एका बेडला नाही, दोन बेड मिळून एक ट्रॉलीचं खत होतं.
ट्रॉली. हां. आणि आपल्याला आता हे रो मटेरियल खत काय रेटमध्ये भेटतं?
आता याचं चालू आहे प्युअर आम्ही शेणखत घेतो, पूर्ण बेड हे आहे ना ते पूर्ण शेणखताचे भरवतो. मग शेणखत जवळपास आम्हाला जात आहे ते अं, सहा हजार रुपये ट्रॉली.
ट्रॉली
हम्म.
सहा.
म्हणजे एक ट्रॉली तुम्ही दोन बेड मध्ये फॉर्म करताय
हा, आणि आपण विकतो ते अकरा रुपये किलोने.
किलोने.
हम्म, म्हणजे साडेचारशे रुपये.
आणि वरमस काय लिटर विकतं?
अं, वर्मी वॉश पन्नास रुपये लिटरने विकतो.
हम्म. हे तुम्ही शेतकऱ्यालाच विकता का?
शेतकऱ्याला शेतकऱ्याला गार्डन जे सिटी मधले आहेत ते गार्डन साठी छोटे छोटे त्याचे एक लिटरच्या बॉटल बनवलेले आहेत आम्ही.
बरं, त्याच्यामध्ये टाकून तुम्ही सेल करता.
हा मग हा सेल.
तर हे नेमकी बॅगिंगच्या साईडला जाळ्या साईडला हा त्यांचं काही कशासाठी?
जाळे आहे हा. याच्यात आहे ना सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हेंटिलेशन गरजेचं राहतं, म्हणजे ऑक्सिजन वगैरे त्या गांडुळांना व्यवस्थित प्रॉपर गेला पाहिजे. जेवढी हवा खेळती राहील तेवढं खत लवकर तयार होतं.
हो हो.
जर पूर्ण पॅकिंग राहिलं ना मग लवकर खत तयार होत नाही.
हम्म.
हा.
आता तुम्ही जे वरचं स्ट्रक्चर केलंय साधारण फक्त तारी वगैरे ना?
हा, हे एकदम आपण इथं पूर्ण जेवढं तुम्ही बघताय ना, खर्चच केलेला नाही जास्त. जेवढं याच्यातून निघलंय ना तेवढा पैसा गुतावलाय.
त्या पद्धतीने म्हणजे थोडंसं थोडंसं
हा,
म्हणजे एवढा पैसा येत चालेल त्याच्यातून डेव्हलपमेंट करायचा.
ग्रोथ.
डेव्हलपमेंट करा. हे बघा आता हे जा हे आहेत ना, या फान हे कशाच्या आहे माहिती आहे का?
हो.
त्या निंबाच्या फांट्या आहेत, त्या वावरामध्ये वावसाड करत होत्या, त्या काढून आणल्यात.
हा हा.
म्हणजे तिथं आपला काही पैसा वाचला, कशाचा अँगलचा तो.
पैसा वाचला.
हा, आता इथं पोल होता, इकडं झाडं होते, याचाच आधार घेऊन आम्ही हे काय करून घेतलं, जोडून घेतलं.
हो.
फक्त आम्हाला तारीचा खर्च आला आणि शेडनेटचा खर्च आला.
म्हणजे साडेपाच टॉल्यांचा बजेट आहे होतं तेवढं.
हा.
मी तुम्हाला म्हणजे एक बॅग भरली तुम्ही सपोज, ती बॅग तुमची म्हणजे किती दिवसात खाली होऊन जाते, परत तुम्ही किती दिवसात भरता?
हम्म. हे बघा, ही बॅग आहे ना पन्नास दिवसामध्ये खाली होऊन जाते.
बरं.
लगेच भरायची, दहा दिवस तिला थोडस हे द्यायचं पाणी वगैरे.
दहा दिवस पाणी टाकत राहायचं नाही.
हा, आणि लगेच दहा सातव्या आठव्या दिवशी लगेच आपण टाकून देतो.
म्हणजे पहिले दहा दिवस भरपूर पाणी द्यावं लागतं.
हा, पहिले सात आठ दिवस जेवढी हीट निघल. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त हीट काढावं लागेल.
तसं नाही म्हणत, तसं नाही म्हणत मी सर.
हं.
म्हणजे पहिले दहा दिवस हे पूर्ण वल्ल चिम्मच राहिलं पाहिजे का?
नाही नाही, तसं नाही. हे पहिले दहा दिवस आपण का पाणी मारतो का त्याच्यातली जी हीट राहते ना ती निघून जाण्यासाठी. म्हणजे जेव्हा पूर्ण गार होईल का बेड, त्यावेळेस आपल्याला गांडूळ सोडायचे, नाही तर त्या हीट ना ते पूर्ण मरून जातात.
हा, मग सपोज दहा दिवस भरल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही दहा दिवसानंतर कल्चर सोडायचं.
ते खूप सेन्सिटिव्ह राहतात. कल्चर सोडून द्यायचं.
अं, जे आपण हे वरती पाला पाचोळा टाकलेला आहे याच्यावरती आपण अं, काय म्हणता पोते वगैरे टाकू शकतो.
हा, चालतंय ना, एकदम ओके. पाला पाचोळ्यापेक्षा पोते बी टाकले तरी चालतं. पोत्या, कारण की पोतं काय करतं माहितीये का, ज्यावेळेस आपण पाणी मारतो ना तर तो गारवा धरून ठेवतो. आणि तुम्ही असं जर पाणी मारून दिलं ना, इतक्यात उन्हानं ते सुकून जातं. पोता काय करतं, गारवा धरून ठेवतं.
आणि जे पोतं टाकल्यास नंतर हे खत चांगलं चांगल्या पद्धतीने हे कसं आता भुसभुशीत आहे त्यामुळे.
एकदम एकदम प्रॉपर डायरेक्ट त्याचं. हा, एकदम प्रॉपर मॉइश्चर राहतं त्याला, एकदम जबरदस्त.
आणि नाही तसं नाही म्हणत आहे मी.
हम्म.
हे कसं दाखला दाखल्यांमुळे चांगलं झालेलं आहे, तसं पोत्यामुळे होईल का?
हा हा, होईल होईल होईल, एकदम भारी.
पण तसं गाईचं जर गाईचं जे आपलं गुरांचं जे राहतं सर, मग तो वरून टाकून
हा, मग तो जरी केला ना तरी चालतंय. त्या याच्यात मी तेच केलंय, जो आपला भूस राहतोय ना.
पण मग सर पोत्यांच्या ऐवजी तुम्ही जे टाकू राहिले याला कल्चर हे करता का म्हणजे असं?
हम्म. खाताना सपोर्ट करतं, याचा फायदा या याच्यासाठीच आम्ही हे टाकीतो की ज्यावेळेस समजा बेडमध्ये हीट बी असली
सपोर्ट करतं का?
बर,
तरी ते वरती येऊन याच्यामध्ये राहू शकतं.
राहू शकतं आणि याच्यातून रिप्रोडक्शन पण वाढतं.
म्हणजे रिप्रोडक्शन वाढतं याच्यातून, बरोबर. जे ताट राहते त्याच्यामध्ये जाऊन ते रिप्रोडक्शन वाढवतं.
असं पोत्यामध्ये होऊ शकतं का?
पोत्यामध्ये ते पोत्याला खाऊन टाकते. आता आम्ही एकदा पोतं टाकलं होतं ना, त्यांनी पोत्याला खाऊन टाकलं होतं.
हो.
बरोबर,
म्हणजे पोतं डिकम्पोज करून टाकतं.
<laughs> कंपोज करून टाकते.
कारण की त्याला हे राहतं ना, ते काय मुळापासूनच काहीतरी याचं बनेल राहतं ते
हा.
आणि
पाण्यामधलं.
हम्म.
अं, हे आता एका बेडला ॲव्हरेजली कॉस्ट किती येते सगळ्या सगळं?
अं, म्हणजे खर्च का?
हां,
हा.
अं, तर हे बघा, आता तुम्ही जर समजा बेड वगैरेचा खर्च सोडला तर आपल्याला दोन बेडला सहा हजाराची ट्रॉली लागेल.
आणि तीन तीन हजार पर बेड तीन हजार.
हा हा, आणि हा बेड भेटतोय दोन हजारला.
बेड किती भावाला भेटतो?
हम्म.
पर बेड दोन हजार म्हणजे जवळपास ट्रॉलीचं जरी द- घ्यायचं ठरलं म्हणजे किती, चार आणि ते बारा, सोळा हजार रुपये असला बेड आणि खतासाठी.
हम्म. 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 हा, बरोबर.
मग अजून एक्स्ट्रा खर्च काय त्याच्यात?
एक्स्ट्रा मग तुमचे कल्चर लागेल तुम्हाला.
कल्चर
आणि तुम्ही याला
कल्चर.
कल्चर हॉटेल लागले बरोबर.
पाण्याव्यतिरिक्त वरून काही स्लरी वगैरे काही सोडता का?
हम्म. अ, आपण काय करतो, पहिलं जे वर्मी वॉश निघतं ना पाणी, तर तेच परत त्याच्यावर न मारायचं, ते पण
हा.
ते
न्यूट्रिशन राहतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्याच्यात आपण ताक गुळ त्याचं मिश्रण मारत असतो. आणि हा, आणि आता हा, आणि टोमॅटो जे आपण आणतो म्हणजे अ, जे सडलेले
ॲडिशनल
खराब झालेले, खराब झालेले
खराब झालेले, तर ते टमाट्याचे पीस करून मधोमध एक ओगळी करायची, त्याच्यात टाकून द्यायचे, परत ओगळी लावून द्यायची.
बुजून जाईल.
एकदम भारी, जबरदस्त बा.
त्याचा म्हणजे अं, काय म्हणता आपले गांडूळ ते खाता का?
त्याला ते खातात.
हो, एकदम म्हणजे टोमॅटो खात आणि फास्ट प्रोसेसिंग बी करते ते.
टोमॅटो खाता का? म्हणजे थोडक्यात ती एनर्जी
एनर्जी ड्रिंक, बरोबर. जसं आपण बॉडीसाठी प्रोटीन घेतो ना, तसं त्यांना ते फीड लागतं.
म्हणजे जेवढं हा म्हणजे
तर टोमॅटो स्मूथ पण राहतो ना थोडा.
हा.
जवळपास अं, हे गांडुळांना आपण आंबट पदार्थच लागतात का?
अ, तसं काही नाही, त्यांचं खाण्याचं अ, काम वेगळं आहे.
नाही नाही, जसं काही तुम्ही म्हणले ना ताक वगैरे गुळ, परत त्याच्यामध्ये
जे हा हा टोमॅटो
तर ताक टाकतो, ताकामध्ये लॅक्टोबॅसिलस
टोमॅटो आले म्हणून म्हणलं.
त्याच्यात ते आपण का म्हणलो माहितीये का, ताकात बॅक्टेरिया राहते.
असतं.
लॅक्टोबॅसिलस.
हा, तर त्या बॅक्टेरियामुळं ते काम जास्त करतात.
दही पण टाकू शकतो.
आणि हो, दही पण हो.
थोडक्यात आंबला आल्या आणि
हा, आता हे जे बॅक्टेरिया, हे जे खत आहे ना, याच्यात पण बॅक्टेरिया राहतात. तरी आपण काय करतो माहितीये का, याच्यात बॅक्टेरिया ऍड करतो. आता हे जे अ, हे आहेत ना, हे जे डायजेस्ट करून आणि हे जे बाहेर जे सिक्रेशन करणारे, हे वेगवेगळे हार्मोन राहतात आणि ते हार्मोनच काय करतात, बाहेर त्या गांडूळ खतामध्ये मिक्स होतात.
हम्म.
म्हणजे याच्यामध्ये सोळा प्रकारचे केमिकल्स राहतात या, म्हणून आपण हा म्हणून आपण शेतकऱ्याचा मित्र म्हणतो याला, गांडुळा.
मिक्स गांडुळाला. बरोबर.
ते केमिकल पण असे राहतात की ते शेतीसाठी उपयुक्त.
सगळ्यात सगळ्यात नॅचरल ऑर्गॅनिक सगळ्यात बेस्ट राहत हे.
म्हणजे ऑर्गॅनिक केमिकल
ते कल्चर डेव्हलप होण्यासाठी तुम्ही याच्यावरती अजून काही म्हणजे दुसरे काय ऍडिशनल काय टाकतात काय असं?
ॲडिशनल काय अजून?
नाही नाही, दुसरं काहीच नाही, केमिकल्स वगैरे काहीच नाही.
केमिकल्स वगैरे.
केमिकल्स वगैरे म्हणजे जास्त रिप्रोडक्शन होण्यासाठी
म्हणजे प्युअर ऑर्गॅनिक
नाही नाही, जास्त त्यांचं नॅचरली जर करू दिलं ना त्यांना, तर आपल्याला फायदा राहतो.
वगैरे काय?
ते जास्त करण्याच्या नादामध्ये मग त्यांचं अ, खाण्याची प्रोसेस बिघडून जाते आणि त्यांची पूर्ण मग डेव्हलपमेंट होत नाही.
डेव्हलपमेंट होत नाही पाहिजे तसे.
हम्म.
साधारण तुम्ही किती वर्षापासून हे करता?
आता जवळपास मी दोन हजार एकवीस ला आहे ना एक बेड टाकलेला होता.
बर.
मग त्या एकवीस नंतर त्या एका बेडवरती एक रुपया न खर्च करता त्याच एका बेडच्या खर्चावरती आज एवढं बारा बेड तयार केलेत, ही चाळणी तयार केली, वर्मीवाटचे बे हे तयार केले ड्रम.
आता हे जे तयार केलंय हे सगळं कंपाऊंडिंग मार्फतच तयार केलंय का घरातून इन्व्हेस्टमेंट केली काही का?
नाही, घरातून नाही, घरातून एक रुपया इन्व्हेस्टमेंट नाही झालेली.
याच्यातली इन्कम काय
याच्यातली याच्यातला जेवढा इन्कम आलाय ना तो याच्यातच आम्ही गुंतवलाय.
म्हणजे अजून
हा, म्हणजे जवळपास आता दोन हजार बावीस ला आमचं अं, पहिलं बेड चालू होतं, दोन हजार पंचवीस आहे आता, आता बारा बेड झाले ना, अजून दहा बेड एवढ्या पुढच्या एक महिन्यामध्ये लावायचा टार्गेट आहे.
म्हणजे ते शेत
बरं, तुम्ही जेवढा इन्कम आला तो याच्यामध्ये टाकला का काही तुम्ही स्वतःसाठी वैयक्तिक?
हा हा, नाही नाही, आतापर्यंतच आता याच्यामध्येच गेलाय. आता याच्यानंतरचा पुढचं जे टार्गेट आहे ते आमचं असणार आहे जवळपास अं, वीस ते पंचवीस टन वार्षिक उत्पन्न घेण्याचं.
बरोबर.
हम्म.
तो जो बेड उन्हामध्ये ठेवलेला आहे आणि हा सावलीत ठेवलाय, तर हा बेड खराब होत नाही?
हम्म. हम्म. अं, नाही, बेड हे टार्कोलिनचं कापड आहे चारशे.
तर हा बेड किती दिवस टिकतो म्हणजे साधारण किती वर्ष?
हा, जवळपास अं, त्याच्यात प्रकार राहते आता.
तुम्ही लाईफ
हा, हम्म, हे जे आहे ना याची तीन वर्षाची गॅरंटी दिलेली राहते.
ते नाही म्हणत.
तीन वर्ष हा टिकल आपल्याला बेड, बरोबर?
हम्म. हा, पण मग तुम्ही जे ऑनलाईन घेता वगैरे त्याची क्वालिटी, हा, मग ते आपल्या वापरण्यावरती राहतं ना, आपण ज्या प्रकारचं वापरतो त्या प्रकार.
नाही, जास्त टिकल असं वाटतं. हा हा, सावली ऊन.
आता जर आपण कुठे बी खो खुटे ठोकले आणि ते कसं बी भरून दिलं तर मग तो जास्त टिकत नाही.
बरोबर. आता हे जे कुठे हे सगळे तुम्ही झाडाचे वगैरे फांदे वगैरे?
हा, झाडाच्याच फांद्यांचे. त्याला आता या बघा, इथं काही जण काय करता माहितीये का, मस्तपैकी पूर्ण अं, खिळे वगैरे आणतात, त्या खिळ्यांना खर्च होऊन जातो.
हा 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 खर्च बरोबर.
मग आम्ही ते झाडांच्या ज्या फांद्या होत्या त्याच तोडून आणि त्याचं काय केलंय.
नाही, खेळ्यांपेक्षा बेस्ट राहतं, कारण की याच्यानं बेडलाही होत नाही.
हा.
फाटत नाही लवकर बेड.
खेळा लवकर ते गंज पकडून तो बेडलाही करतो प्रश्न लावा असं.
हम्म. हे ना आमचं आणि इकडं हा ही चाळणी बनवलेली आहे.
म्हणजे चाळणी बनवली आहे का आता?
याच्यात आता मोटर फिट करायची आहे.
बर.
त्याला स्लोप का बरं दिलाय का, जेणेकरून एक साईडला ते मटेरियल निघल वेस्टेज आणि जे काही गांडूळ कल्चर आहे ते पण एक साईडला पडतं.
हम्म. याला किती खर्च आला साधारणतः?
अं, याला साडेपाच सहा हजार रुपये खर्च आलेला आहे.
आणि मोटर वगैरे सेट किती जाईल हे सगळं?
ते सगळं जाईल आठ आठ नऊ दहा हजारापर्यंत येईल. जास्त नाही.
मोटर म्हणजे तुम्ही सिंगल फेज सिंगल फेज सुद्धा बिंगू शकते याला, याला काही अडचण नाही.
छोटी आपली, हा, सिंगल फेजची, सिंगल फेज वरती तेच ना.
फक्त याला खर्च जाळी यालाच खूप खर्च आहे भरपूर स्ट्रक्चरला.
हम्म, स्ट्रक्चरला त्यातली त्यात आपलं ते वेल्डिंग वाला घरचाच होता, त्याच्यामुळं काही अडचण नाही आली.
हा, सी चॅनल वगैरे.
हा, हे बघा, यानंतर आम्ही अशी पॅकिंग करतो. अं, शिलाई मशीन ना चाळीस किलोची गोणी या पद्धतीचा आपण गांडूळ खत पॅकिंग करतो.
हे बुक झालेलं आहे का?
हा, या आता उन्हाळ्यामध्ये आता पुढची जी ऑर्डर आहे ती आमची टोमॅटोसाठीच असणार आहे.
अ, म्हणजे पुढच्या महिन्यात सर्व काही निघून जाईल, कारण की आता टोमॅटो मिरची येत आहे, शेंगा वगैरे.
टोमॅटो टोमॅटो मिरची. हम्म.
अ,
हे वर सपोज तुम्ही आता बनवता बरोबर, किती दिवस राहू शकतो बनवलं प्रोड्यूस झाल्यानंतर?
हा,
आता समजा दोन महिने
हो, दोन तीन महिने राहू शकता. त्याला पूर्ण पॅकिंग करून ठेवलं ना काहीच अडचण येत नाही, कारण त्याच्यातले जे कंटेंट आहे ते तसले न तसेच त्याच्यात
आणि
ज्या कस्टमरला तुम्ही खत विकलेलं आहे त्यांचा काही फीडबॅक घेतलेला आहे का तुम्ही?
राहतात. हा, त्यांचा फीडबॅक असा आलाय का त्यांनी म्हणजे ते का कायमचे कस्टमर होऊन गेले.
बर.
म्हणजे ज्यांनी कांद्याला बी नेलंय ना, कांद्याला रिझल्ट आलेला आहे. टोमॅटो सगळ्यात बेस्ट रिझल्ट टोमॅटोला आलेले आहे.
टोमॅटो
त्याच्यामुळे जे बेसल डोस साठी सगळ्यात जास्त विकल्या जात आहे. म्हणजे बेसल डोसला तुम्ही बारा तेरा हजार केमिकलचा खर्च करता
म्हणजे ते
हा हा
ना, हा साडेचार पाच हजार रुपये फक्त खर्च लागणार आहे. त्या साडेचार पाच हजारात केमिकलचा खर्च करून बी या उन्हाच्या टेम्परेचरनं ते झाडं मरून जातात, आपल्याला सांधावं लागत्या.
हा
हा, बरोबर.
याने याने नव्याण्णव टक्के डायरेक्ट वाचून जातात.
लिक्विड वगैरे थोडं मर वाचतो.
हा, त्यामुळं आपला तो फायदा आहे, कारण की डायरेक्ट डेव्हलप जे प्लॉट आहेत ना त्याच्यात डायरेक्ट दहा पंधरा दिवसांचा फरक पडून जातो.
याला एकरी किती बॅगा टाकल्या पाहिजे साधारण?
साधारण हा.
कांद्यासाठी
अं, कांद्यासाठी एकरी ना जवळपास अं, आठ आठ बॅगा टाकल्या पाहिजे,
म्हणजे बिघाला चार.
एकरी एक
आठ ते दहा.
आणि टोमॅटोसाठी
हम्म. टोमॅटोचं आता ते आपल्या बोधावरती राहतं.
म्हणजे बोधावरती.
ब चार फुटी बोधारा.
हा, डायरेक्ट ते तुम्ही जे बेसल डोस टाकता ना, तर ते बेसल डोस डायरेक्ट तुम्ही असं त्या ब- याच्यात टाकता ना, मग वरून ओढून घेता ना ते.
हा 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 वगळी टाकल्याच नंतर आपण कसं
हा, ते
हा, वगळीत टा- हा.
होऊन जाईल.
तसे आधी टाकून घ्यायचं ते
हा
तरी
खादीवानी.
हा, खादीवाणी.
अं, याच्या आधी श- शेतकऱ्यांनी टोमॅटोसाठी घेतलं तर असं
ऐक, भरपूर जा- गेले. हा, आलो आलो.
तरी त्यांनी किती प्रमाणात टाकलेलं असेल ते कळलं?
अं, ते आपण डायरेक्ट शेतकऱ्याच्याच तिकडं जाऊ मुलाखत घ्यायला. आता बरेचशा शेतकऱ्यांची मुलाखत घेतलेली माझ्याकडे आहे व्हिडिओ, ते तुम्हाला टाकतो ते व्हिडिओ.
ठीक आहे.
चालेल.
बाकी तर एक शेवटचा मेसेज काय देऊ शकतो म्हणजे नवीन उद्योजक आहे करणारे शकता?
तर अं, उद्योजक म्हणण्यापेक्षा आहे ना, अं, gandulkhat डायरेक्ट काळाची गरज बनलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने किमान एक तरी बेड लावला पाहिजे, कारण केमिकलच्या ज्या भरमसाठ किमती वाढलेल्या आहे त्या किमती आणि आपलं जे उत्पन्न आहे ते एकदम कमी होऊन चाललेलं आहे. आणि त्यातले त्यात आपल्या जमिनीची जी क्वालिटी ती खराब होत चाललेली आहे. जमिनीचं आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे. आज जे आपण आपल्या स्वतःला जपतो तसं आपण जमिनीला जपलं पाहिजे.
बरोबर.
जर आपण शेतीला नाही जपलं तर येणाऱ्या काळामध्ये शेती उद्ध्वस्त होऊन जाईल आणि मग अं, शेतकऱ्यांपुढे खूप म्हणजे खूप समस्या राहतील. त्याच्याकरता प्रत्येक शेतकऱ्याने किमान घरी एक तरी बेड लावलं पाहिजे. आणि उद्योजकतामध्ये मग तर याच्यामध्ये गरजच आहे, कारण की हे gandulkhat काळाची गरज आहे. म्हणजे येणारा जो काळ आहे हा सगळा सेंद्रिय शेतीकडे वळणार आहे.
हम्म. बरोबर.
हम्म, त्यामुळं याचं उत्पन्न किती बी झालं तरी ते कमीच पडणार आहे. तर अं, वाटतं तसं.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा project? तर तुम्हाला समजत असेल की गांडूळ खताचे प्रोडक्शन कशा पद्धतीने केले जाते. तर तुम्हाला जर शेतीमध्ये gandulkhat वापरून बघायचे असेल तर तुम्ही सरांना सरांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. त्यांना शक्य झाल्यास ते तुमची ऑर्डर पूर्ण करतील. धन्यवाद.